तर कामावरून उशीर झाला मित्रांनो, उशीर झाला तरी केक तर घ्यायचाच होता. आलो डायरेक्ट बेकरीमध्ये, त्यांना विचारलं.
आम्हाला केक द्या. कोणता घेऊ? कोणता कोणता आईस केक आहे? कोणता कोणता आहे? होय, कोणता कोणता आहे ह्याच्यातला? हे ह्याच्यामधले का? तर किती रुपयाला कोणता आहे?
तर म्हणलं मित्रांनो, एवढा भारीतला केक तरी काय कामाचा आहे. त्याच्यामुळं आपला अर्धा किलोवाला 300 रुपयाला म्हणले तर आपण तेच घेण्याचा निर्णय केला. परत मी त्यांना साधा पण विचारला कसला असतोय काय, तर त्यांना आपल्याला साधा हा दाखवला. साधा पण तसा छान होता, पण घरून सांगितला होता आईसच केक आणा म्हणून, तर आपण चॉईस केला आणि त्यांना बोललो. परत नाव टाकायला सांगितलं त्यांना, नाव काय एवढं परफेक्ट नाही जमलं, नाव बिव टाकून पॅकिंग वगैरे केली त्यांनी मस्त. परत म्हणलं <clears throat> नुसतं केक घेऊन जायला पण व्यवस्थित नव्हतं वाटत. तर आमच्या प्राणवीला फुगे जास्त आवडतात म्हणलं, फुगे तर लागतील ना, त्याच्यामुळं फुगे द्या म्हणलं. फुगे आणि टोपी पण घेतली मित्रांनो, कारण की टोपीशिवाय केकला मजा नाही येणार लहान लेकरायला. मग काय, केक घेऊन डायरेक्ट घरी. तर आम्ही गेलो डायरेक्ट नर्सरीमध्ये. नर्सरीमध्ये गेल्यावर त्यांना बोललो कसं आहे काय, झाडं लावणे तेवढे समजा सोपं आहे, पण झाडं सांभाळणे हे जास्त अवघड आहे. त्याच्यामुळं आपल्या म्हणजे बड्डेला एक झाड लावलं तर ते सांभाळू पण शकतो आपण. त्याच्यामुळं आपण बड्डेच्या दिवशी एक झाड लावणं हे मला व्यवस्थित वाटलं. सलमान खानने जशी प्रथा चालू केली ती की थँक्यूच्या बदल्यावर अजून तीन लोकांना मदत करा आणि तिथून तीन लोकांना अजून मदत करायला सांगा, तरी मी त्याच्यामुळे तीच समजा, पण त्याच्यामधून थोडीशी डिफरन्स की प्रत्येक बड्डेला आपण तर झाड लावाच, पण जे कोणी बड्डेला माणसं येते त्यांना सगळ्याला सांगा की तुम्ही पण बड्डेला एक झाड लावा म्हणून, कारण की काहीतरी वेगळं केलं तरच वेगळं होईल, माहिती आहे का मित्रांनो. अगोदर झाडं बिडाची किंमत वगैरे केली, 500 रुपयाला झाड बोलले ते, कस तरी फायनल 350 रुपयापर्यंत आपण एक झाड घेतलं. आपल्याला तर तसे दोन झाडं घ्यायचे होते, पण
पण जाऊ द्या आता काय.
मस्तपैकी आपल्या घरासमोर खड्डा केला, मस्त व्यवस्थित एकदम 1.5-2 फुटाचा खड्डा खोल खणला. परत झाडाचं ते खालचं जे हे असतंय, कवर असतंय, ते काढलं. कवर काढून व्यवस्थित कवर काढून घेतलं, मुळे फिळे व्यवस्थित आहे का बघितलं. पण झाड एकदम समजा बरोबर लेवलमध्ये बसत नव्हतं, तर मग लेवल जागा करून झाड परत त्या खड्ड्यामध्ये टाकलं. मग काय, टाकल्यानंतर शेणखत वगैरे खाली खड्ड्यामध्ये टाकला.
शेणखत वगैरे टाकून माती बीती वरून ढकलली सगळीकडून व्यवस्थित माती बीती ढकलून एक झाडाला व्यवस्थित बांधून घेऊन आम्ही दोन तीन जागेवर येळूच हेला हे पण लावलं लाकूड, कारण की झाड एकदम स्ट्रेट राहावा, वाकावं नाही. नंतर झाड एकदम स्ट्रेट राहतंय, सरळ जातं, एकदम वाकडं तिकडं होत नाही. मग त्याला येळूचे हे लावून बांधून घेतलं सगळीकडून. बांधल्याच्या नंतर तर झाड प्रत्येक बर्थडेला आपलं एक झाड लावण्याची आपली जी जिद्द आहे ती मला तरी वाटतंय सगळ्यांनीच तशी ठेवायला पाहिजे आणि सगळ्यांनीच करायला पाहिजे. जरी प्रत्येक बर्थडेला जरी म्हणजे असं जरी एक आठवण म्हणून, बर्थडेची आठवण म्हणून जर एक झाड लावलं तर मला वाटतंय की आपला भारत ॲमेझॉनच्या जंगलापेक्षा कमी नाही होणार, माहिती आहे का? आणि पावसाची तर काही कमी जाणवणार नाही. आणि दुसरी गोष्ट, पावसाची तर कमी जाणवणार नाही. आणि हे जे आता जे 45 डिग्री सेल्सिअस ऊन आहे, तर हे ऊन सगळं जाणवणार नाही, माहिती का? पाणी बिणी तर टाकावं लागेल, त्याच्यामुळं तिच्या हातानेच पाणी बिणी टाकून घेतलं आणि सुरुवात केली. सगळं नियोजन तयार झालंय सगळं, फक्त राहिला होता ते फक्त तेवढा केक कापायचा आणि नकटीला वावळायचं हे राहिलं होतं. तर नकटी सोबत आमचा नकटा बी होता साईडला बसलेला. नकट्याला काय देखवत नव्हतं, बारकीचा बर्थडे असल्याला त्याला वाटत होतं मला बी लावा, पण त्याला काय कोणी लावितच नव्हतं. बारकी म्हणते होती, दादाला लावा, दादाला लावा. तिला लावा गेले की मला लावा, दादाला लावा, कुंकू लावायला सगळ्याला लावा म्हणते. तशी आमची नकटी फार गुणाची. मग काय,
हे बघा आमची नकटी कशी गुण करते या. बघा, खोटं वाटत असलं तर लगेच म्हणते दादाला लावा म्हणून.
हा, ववाळ आण तिला तिकडं, तिच्याकडे हे करून ववाळ. तुम्ही तर दिसायना बी गेलात भाऊ. थोडं खाली वाकून ववाळा.
आमच्या मालकिनीने पोरीला ववाळायला चालू केलं, पण पदर पडत होता. म्हातारी पदर आवरावर बेजार, फोटो काढायची लय हौस, लगेच साईडला बसली. पुन्हा मला म्हणती, तुम्ही पण ववाळा.
अरे कापा ना केक, सगळेजण बसा ना. ववाळायचं का असतं?
बापाने आज्यानी.
ववाळायचं बायाने असतं या.
मी काय बघा, मी काय म्हणलं तर
ते का? तिथं लावून असं उभं कोण नाही.
हा हा. अरे, एक तर पैसे नव्हते.
का?
झालं.
कापा ना केक हे. थांब थांब. काय? कसं?
केक का तिच्या हाताने धरून काप ना.
मला तरी काय माहिती, ते उलटा असेल ना.
थांब थांब. याला.
अरे भयाचा ह्याला वळून नाही.
मामा काहीतरी
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday.
हा, आलं, संपला.
तर मित्रांनो, फायनली सगळं झालंय, पण चाकू सापडत नव्हता. चाकू सगळे सापडायला लागले. सगळेजण बघायला लागले, चाकू कुठे, चाकू कुठे. लेकरांनी चाकू कुठे टाकला की केक
चाकू कुठे?
कापायला. तर मी शेवटला म्हणलं, आता मी जराशी बाई सोबत जातो. प्रिन्सला जराशी साईडला घेतलं. प्रिन्स रुसला. प्रिन्स म्हणायला मला वेगळी या जवळ. तर प्राणवीच्या हाताने आम्ही केक कापला. केक कापल्यानंतर बघा, दादाला खायला दिलं, पण दादा रुसलाय. सोनीला उपास होता. उपासाला केक जमतंय का नाही हे तिला बी नाही माहिती, मला बी नाही माहिती, म्हणून आम्ही बी नाही दिलं तिला, जाऊ दे म्हणलं. असा आमचा बर्थडे एकदम व्यवस्थित साजरी झाला. मित्रांनो, बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडला असला आमचा छोटासा बर्थडे आमच्या नकटीचा, तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आमच्या प्रिन्सच्या बर्थडेला का नाही, प्रिन्सचा शेत, मला शेत नाही मित्रांनो. शेत जर असतं का तर कित्येक तरी झाड लावले असते. मला झाड लावायची खूप आवड आहे, पण ठीक आहे, जाऊ द्या. नशिबाच्या कुडी कुडी थोडंच कोण जात आहे, होईना आज ना उद्या, नाही तर नाही झालं तर नाही झालं. आपण ज्याचे जेवढं आहे त्याच्यामध्ये कसं खुश राहायला शिकायचं.